ठाणे महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टी तसंच विविध भागात केंद्र सरकारच्या योजनेतून अडुसष्ट ठिकाणी नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर उभारण्याचं नियोजन होतं, परंतु केंद्र सरकारच्या अटीनुसार झोपडपट्टी भागात अधिकृत वास्तू उपलब्ध होत नसल्यानं आरोग्य मंदिर उभारणीत अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यावर मात करत आता ठाणे महापालिकेनं स्वतःच्या जागा शोधून त्या ठिकाणी तीस पोर्टा कॅबिन दवाखान्यांची उभारणी करणार आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यात दहा आरोग्य मंदिरांचा शुभारंभ अकरा सप्टेंबर रोजी करण्याचं नियोजन पालिकेनं आखलंय, तर त्यानंतर उर्वरित आरोग्य मंदिरं टप्प्याटप्प्यानं सुरू केली जाणार आहेत. ठाणे महानगरपालिका हद्दीतील नागरिकांना घराजवळच दर्जेदार आणि सुलभ आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी यासाठी एकूण अडुसष्ट नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर उभारण्याचं नियोजन प्रशासनानं आखलं होतं. केंद्र सरकारच्या पंधराव्या वित्त आयोगातून या उपक्रमासाठी पालिकेला निधी उपलब्ध होणार आहे. या आरोग्य मंदिर उभारणीसाठी केंद्र सरकारच्या काही अटी होत्या. आरोग्य मंदिर पाचशे चौरस फूट जागेत उभारलं जावं, अधिकृत बांधकाम असावं अशी अट होती. ज्या ठिकाणी अधिकृत वास्तू उपलब्ध झाल्या त्या ठिकाणी पालिकेनं सोळा आरोग्य मंदिरं उभारली, परंतु शहरातील झोपडपट्टी भागात अधिकृत वास्तू नसल्यामुळे पालिकेला आरोग्य मंदिर उभारण्यास अडचणी येत होत्या. झोपडपट्टी भागात आरोग्य मंदिरासाठी जागा उपलब्ध होत नसल्यामुळे ठाणे महापालिकेनं आता विविध ठिकाणी पोर्टा कॅबिन दवाखान्यांची उभारणी करण्याचा निर्णय घेतलाय. यानुसार महापालिकेच्या मालकीच्या एक्कावन्न जागांवर असे दवाखाने उभारण्याचं पालिकेनं नियोजन आखले. त्यापैकी शहरातील विविध प्रभाग समित्यांमधून तीसपेक्षा अधिक जागांची निवड करत तिथे टप्प्याटप्प्यानं पोर्टा कॅबिन दवाखान्यांची उभारणी करण्यात येत आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यात दहा आरोग्य मंदिरांची उभारणी झाली असून त्याचा शुभारंभ अकरा सप्टेंबर रोजी करण्याचं नियोजन पालिकेनं आखले. या केंद्रांमध्ये प्राथमिक आरोग्य तपासणी, नियमित औषधोपचार, लसीकरण, मोफत औषधं अशा सेवा देण्यात येणार आहेत. नागरिकांसाठी ही सेवा विनामूल्य असणार आहे. वर्तकनगर येथील समतानगर, धर्मवीरनगर, मानपाडा येथील कृष्णानगर, कोकणीपाडा आणि टिकुजिनीवाडी को परिसर, कोपरी, कळवा येथील घोलाईनगर आणि खारेगाव, वागळे इस्टेट, कौसा, उथळसर, शीळ, दिवा, माजिवडा या भागांमध्येही पोर्टा कॅबिनद्वारे दवाखाने उभारले जाणार आहेत. या आरोग्य मंदिरात डॉक्टर, परिचारिका, औषध कर्मचारी, सफाई कामगार तसंच इतर कर्मचारी असे पाच जण नेमण्यात येणार आहेत. सकाळी साडेनऊ ते साडेचार या वेळेत हे दवाखाने सुरू राहतील. या दवाखान्यांच्या परिचालनाचा खर्च केंद्र सरकार देणार आहे, असे ठाणे महापालिकेचे मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील यांनी याबाबत माहिती दिली आहे.
पोर्टा कॅबिनच्या स्वरूपामध्ये सुरू आहेत याबद्दलची पण माहिती त्यांच्याकडे सद्य परिस्थितीमध्ये नव्हती. पंधरा हजार ते वीस हजार नागरिकांसाठी एक आरोग्य केंद्र असं U H W C urban health and wellness centre पंधराव्या वित्त आयोगातून केंद्र शासनाच्या मार्फत निधी उपलब्ध करून दोन आरोग्य केंद्र तिकडे ऑलरेडी सुरू झालेली आहेत. येत्या कालावधीमध्ये म्हणजे पुढच्या अगदीच एक ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये अजून दोन अतिरिक्त आरोग्य केंद्र सुद्धा कार्यरत होतील. सो लोकसंख्येच्या मानाने तिकडे जवळपास चार ते पाच आरोग्य केंद्र सुरू झालेली असतील. नक्कीच आरोग्य सेवा लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. दुसरं त्यांचं म्हणणं असं होतं की तिकडे दिवेकरांसाठी आपल्याला फिरता दवाखाना किंवा ॲम्ब्युलन्सची सोय करण्यात यावी म्हणून फिरता दवाखाना ठाणे महानगरपालिकेचा आजच्या घडीला सुद्धा सुरू आहे, पण तो तिकडे जाण्याचं बंद झाल्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं होतं की ही जी दोन नवीन आरोग्य केंद्र तिकडे सुरू झाली आहेत त्यामुळे आरोग्य सेवेवरचा जो तिकडचा लोड आहे तो बऱ्याचशा प्रमाणात कमी झाला. म्हणून जो फिरता दवाखान्याचा पथक तिकडच्या गावांमध्ये जाऊन सेवा देत होतं ते आपण इतरत्र वळवलेलं आहे. तरी सुद्धा जर तिकडे गरज लागली तर आपण तिकडे सुद्धा <coughs> फिरत्या दवाखान्याची सोय उपलब्ध करून देऊ शकतो. आपल्याकडे फिरता दवाखाना उपलब्ध आहे. त्याच्या
नवरात्र उत्सवाचं औचित्य साधत जळगाव जिल्ह्यातील शेतकरी कुटुंबियांनी पर्यावरणपूरक बांबूच्या पट्ट्यांपासून आकर्षक आणि रंगीबेरंगी टोपल्या तयार केल्या आहेत. या टोपल्या देवी अंबेमाता घटस्थापनेकरिता ठाण्यातील जवाहरबाग फायर स्टेशन समोर मार्केट रोड परिसरात विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. या टोपल्या बनवण्याच्या कामात लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वच कुटुंबीय सहभागी झाले आहेत. महिलांनी बांबूच्या पट्ट्यांना रंगवून त्यावर नक्षीकाम केलं असून पुरुष आणि तरुण वर्गानं टोपल्या विणण्याचं काम हाती घेतलंय. रंगीबेरंगी आणि नैसर्गिक टोपल्यांना ठाण्यातील नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी घटस्थापनेकरिता अंबेमातेच्या पूजनासाठी या पर्यावरणपूरक टोपल्या मोठ्या प्रमाणावर विकल्या जात आहेत. प्लास्टिक आणि थर्माकोलच्या वस्तूंना पर्याय म्हणून बांबूंच्या या टोपल्या उपयोगी पडत असून त्यातून शेतकरी कुटुंबियांना अतिरिक्त उत्पन्नाचा आधार मिळत आहे. ठाण्यातील मार्केट रोड परिसर सध्या या रंगीबेरंगी टोपल्यांनी सजून गेला असून नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी स्थानिक शेतकरी कुटुंबांना हातभार लावावा असं आवाहन केलं आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नरेश म्हस्के यांच्या निवडणुकीला आव्हान देणारे ठाकरे गटाचे नेते आणि माजी खासदार राजन विचारे यांनी केलेली निवडणूक याचिका उच्च न्यायालयानं मंगळवारी फेटाळली आहे. न्यायालयाच्या निर्णयामुळे म्हस्के यांची खासदारकी कायम राहणार आहे. न्यायमूर्ती रियाज छागला यांच्या एकलपीठानं मंगळवारी या याचिकेवर निर्णय देताना विचारे यांनी म्हस्के यांच्यावर केलेले आरोप मान्य करण्यास नकार दिला आणि विचारे यांची याचिका फेटाळली आहे. लोकसभा निवडणुकीत ठाणे लोकसभा मतदारसंघातील शिंदे गटाचे म्हस्के यांना सात लाख चौतीस हजार दोनशे एकतीस मतं मिळाली होती, तर विचारे यांना पाच लाख सतरा हजार दोनशे वीस मतं मिळाली होती. म्हस्के यांची ठाणे मतदारसंघातून खासदार म्हणून झालेली निवड रद्द करावी आणि मतदारसंघाचे खासदार म्हणून आपली निवड करावी अशी मागणी विचारे यांनी या याचिकेत केली होती. म्हस्के यांच्या उमेदवारी अर्जात त्यांना कधीही दोषी ठरवलं नाही असा दावा केला होता. प्रत्यक्षात दंगलीच्या प्रकरणात त्यांना दोषी ठरवण्यात आलं होतं. तसंच ठाणे सत्र न्यायालयानं त्यांचं अपीलही फेटाळले होते असे आरोप विचारे यांनी याचिकेत केला होता. म्हस्के यांनी त्यांच्यावरील गुन्हेगारी खटल्याची माहिती लपवली असा दावाही विचारे यांनी केला होता.
खासदारकीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. या बातमीमधून मला काही गोष्ट कळतच नाही. माझी खासदारकी कधी गेली होती? सात लाख चौतीस हजार मतं मला ह्या मतदारसंघात पडली होती. दोन लाख सतरा हजारांनीच्या फरकाने समोरचा कॅन्डिडेट पराभूत झाला होता. देशातल्या ज्या पहिल्या सर्वात जास्त लीड मिळालेल्या जागा आहेत त्या पहिल्या दहा जागांमध्ये आमची ठाण्याची जागा आहे. आणि मग माझ्या खासदारकीवर शिक्कामोर्तब कोणतरी एखादा लोकांमध्ये आपली हार पचवता आली नाही, लोकांपासून चेहरा कसा लपवायचा आणि स्वतःचं फेस सेव्हिंग कसं करायचं याकरता कुठल्या तरी थातूर मातूर कारणामध्ये वरून कोर्टात जातो आणि माझी खासदारकी धोक्यात. लोकांच्या दरबारात, लोकांच्या मतांच्या दरबारात तर मी देशातल्या पहिल्या दहामध्ये निवडून आलेलो आहे. कसं आहे, राजन विचारे यांना स्वतःची हार पचवता आली नाही, उबाठाला हार पचवता आली नाही. दिघे साहेबांचा शिष्य कोण असा प्रश्न त्या ठिकाणी टाकला होता. लोकांनी एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे सर्व साथीदार हेच दिघे साहेबांचे शिष्य आहेत हे ठाणेकरांनी दाखवून दिलंय. परंतु पळपुटा बाजीराव अशा पद्धतीने विचारांची वागणूक होते आणि कोर्टाने त्यांना, अरे माझ्यावर कुठला गुन्हा आहे, कुठला दोषारोप आहे, मी काय त्यांच्यासारखा अडाणी लीडर नाहीये.
ठाणे शहरातील रस्ते खड्डेमुक्त आणि वाहतूक कोंडीमुक्त व्हावेत यासाठी सरकारच्या माध्यमातून सहाशे पाच कोटी रुपये खर्च करून रस्त्यांची बांधणी करण्यात आली आहे. यामध्ये कॉन्क्रीट, मास्टिक, युटीडब्ल्यूटी आणि डांबरीकरणाच्या माध्यमातून रस्त्यांचं बांधकाम केलं. मात्र दोषदायित्व कालावधीतच या रस्त्यांची दयनीय अवस्था झाल्याची बाब मनसेनं समोर आणली. यामुळे शासन निधीचा दुरुपयोग केला असल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. राज्याच्या मुख्यमंत्री पदाची धुरा एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावर आल्यानंतर त्यांनी ठाणे शहरातील रस्ते खड्डेमुक्त आणि वाहतूक कोंडीमुक्त व्हावेत यासाठी सरकारच्या माध्यमातून सहाशे पाच कोटींचा निधी रस्त्यांच्या कामांसाठी दिला. शासनाच्या नियमांनुसार ज्या रस्त्यांवर भविष्यात पाणीपुरवठा, गॅस, टेलिकॉम किंवा इतर कामं होणार असतील त्या रस्त्यांवर शासन निधी वापरला जाऊ नये असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. तरीही Ghodbunder road, Vartak Nagar, Lokmanya Nagar, Wagle estate, Pokhran road आदी भागातील रस्ते अमृत योजनेअंतर्गत जलवाहिनींच्या कामासाठी खोदण्यात आले आहेत. नुकतेच झालेले रस्ते उखडून टाकले असून मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेत. वर्तकनगर प्रभाग समिती अंतर्गत येणारे Pawarnagar, Gawandbag, Upvan, Happy Valley, Tikujiniwadi, Nilkanth Wood, Cinewonder mall परिसर आणि मानपाडा येथील रस्त्यांची स्थिती तर अधिकच दयनीय झाली आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना या रस्त्यांमुळे प्रचंड त्रास सहन करावा लागलाय. दरम्यान शासन निधीचा वापर करून करण्यात आलेलं काम उत्कृष्ट दर्जाचं असणं अपेक्षित असताना प्रत्यक्षात वर्तकनगर प्रभाग समितीचे तत्कालीन कार्यकारी अभियंता आणि संबंधित अधिकाऱ्यांनी निकृष्ट दर्जाचं काम करून घेतल्याचं उघड झालंय. वर्षभरातच रस्ते खराब होणे ही गंभीर बाब असल्याचं मनसेचे स्वप्नील महिंद्रकर यांनी सांगितलं. या प्रकरणी प्रशासनानं दखल न घेतल्यास मनसेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आलाय. ठाणे शहरामध्ये सार्वजनिक वाहतुकीचा बोजवारा उडालाय. एकीकडे नवे ठाणे स्थानक अंतर्गत मेट्रो यांसारख्या प्रकल्पांवर कोट्यावधी खर्च केले जात असताना स्थानकाबाहेरील सॅटिस पुलावर बसच उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे प्रवाशांना सॅटिसच्या थांब्यांवर बसेससाठी तासाभरापेक्षा जास्त काळ प्रतीक्षा करावी लागते. या दिरंगाईमुळे प्रवाशांच्या रांगा बस थांब्यांबाहेर पोहोचू लागल्यात. सर्वाधिक गर्दीच्या भागामध्ये तुरळक बसफेऱ्या तर ठराविक मार्गांवर एका मागोमाग एक बसेस सोडल्या जात असल्यानं थांब्यांवरील कोंडीत भर पडत असल्याने प्रवाशांचा संताप वाढू लागलाय.
ठाणे शहरातील प्रवासी संख्याही वेगानं वाढली आहे. मात्र अपेक्षित बसेस उपलब्ध होत नसल्याच्या प्रवाशांची तक्रारी आहेत. अपुऱ्या बसेसमुळे बस थांब्यांवरील गर्दी वाढत असून वाट पाहणाऱ्या प्रवाशांना तासनतास या थांब्यांवर खोळंबून पडावं लागतं. त्यामुळे सायंकाळी रेल्वे प्रवास करून ठाण्यात पोहोचलेल्या आणि तेथून घरी जाण्यासाठी निघालेल्या ठाणेकरांना मोठ्या त्रासाचा सामना करावा लागतो. वागळे आगार, लोकमान्यनगर भागासाठी सातत्यानं बसेस सोडण्यात येतात. मात्र पोखरण रोड नंबर एक वरून वर्तकनगर, शास्त्रीनगर, शिवाजीनगर, गावंडबाग, रेमंड या भागांमध्ये जाणाऱ्या बसेसची संख्या तुरळक आहे. विशेष म्हणजे या मार्गावर सोडण्यात येणाऱ्या सर्व बसेस मिडी बसेस असल्यामुळे प्रवासी वाहण्याची क्षमताही अत्यंत कमी असते. त्यामुळे या मार्गावरील एक गाडी सुटल्यानंतर दुसऱ्या गाडीसाठी वाट पाहावी लागते. या मार्गावर प्रवास करणाऱ्या महिलांना याचा विशेष त्रास सहन करावा लागतोय.